नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अशोक टेकवडेंना तिकिटांची लॉटरी, मुलगा व सून रणांगणात. माजी आमदार अशोक भाऊ टेकवडे यांना आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत लॉटरी लागली आहे. त्यांचे उच्च शिक्षित व व्यवसायात यशस्वी झालेला तरुण तडफदार मुलगा व भारतीय जनता पक्षाचे युवा नेते, जवळार्जुनचे माजी सरपंच अजिंक्य भैया टेकवडे यांना माळशिरस बेलसर गटातून भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी जवळजवळ निश्चित झाली असून अजिंक्य भैया टेकवडे यांनी पहिली प्रचार फेरी पूर्ण केली आहे. तसेच अशोकराव टेकवडे यांची उच्च विद्याविभूषित सून सानिका अजिंक्य भैया टेकवडे यांना कोळविहिरे गणातून पंचायत समितीची उमेदवारी निश्चित झाली आहे. या दोन्ही उमेदवारामुळे पुरंदरमध्ये भारतीय जनता पक्ष भक्कम स्थितीत पोहोचला आहे. अशोकराव टेकवडे हे आमदार होते, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन होते, निवड मंडळाचे अध्यक्ष होते, अंदाज कमिटीचे अध्यक्ष या नात्याने त्यांना वर्षभर लाल दिवाही मिळाला होता. त्यामुळे त्यांचे पुरंदरमध्ये मोठे नेटवर्क आहे, कार्यकर्त्यांचे जाळे आहे, ठेकेदारांचे जाळे आहे. अजिंक्यने ही विविध प्रकारच्या स्पर्धांचे आयोजन करून मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर बक्षीस वितरण केले आहे. कोरोनाच्या काळात किराणा किटचे वाटप करून गोरगरिबांना त्यांनी मदतीचा हात दिला आहे आणि आपले एक स्वच्छ, चारित्र्यसंपन्न आणि तरुणांचा नेता अशी एक प्रतिमा तयार केली आहे. तो भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाच्या राज्य पातळीवर संघटनेत कार्यरत आहे. जवळार्जुनच्या सरपंच पदांच्या निवडणुकीत तालुक्यातील पुढाऱ्यांनी राजकीय डावपेच करून अजिंक्यचा पराभव घडवून आणला. सर्व सदस्य बरोबर असतानाही घात झाला, परंतु काही काळ का होईना तो पुन्हा जवळार्जुनचा सरपंच झाला. परंतु दुर्दैवाने न्यायालयाच्या आदेशाने त्याला पुन्हा सरपंच पदावरून पाय उतार व्हावे लागले. अशाही परिस्थितीत त्याने जिद्द सोडलेली नाही. जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद व पंचायत समितीचे सभापतीपद मिळवायचेच असा त्याने चंग बांधला आहे. त्यामुळे अशोकराव टेकवडे यांच्या घरात 2026 साली जिल्हा परिषदेचे अध्यक्ष व पुरंदर पंचायत समितीचे सभापतीपद चालून आलेले आहे. या दोन्ही निवडणुका सहजपणे जिंकता येतील. त्यामुळे पुढील विधानसभेवर आपोआपच अजिंक्य भैया टेकवडे यांना दावा सांगता येणार आहे व भारतीय जनता पक्षाचा झेंडा निश्चितपणे पुरंदर हवेलीच्या विधानसभेवर फडकणार आहे.
अशा प्रकारची कामगिरी या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत अशोक भाऊ टेकवडे यांना दाखवावी लागणार आहे. धन्यवाद.